तर नमस्कार मंडळी, आपण सांगणार आहोत शिवाजी महाराज आणि राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांचा कशा प्रकारे जगाला दिशा देणारी जगत्जननी झालेली आहे. तरी आपण राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या प्रेरणेने खादन आणि गुंजन वेळगंड मोसे खोऱ्यातील वीर बाजी पाळकर आणि झुंजारराव मराळ, तानाजी मालुसरे आदी सहाशे तरुण राजवाड्यांना सोबत सोबत पर रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याच्या स्थापनेची स्थापना केली घेतली होती. आणि मोठ्या युक्तीनेच जिजाबाईंच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत मुत्सद्देगिरीने बिना लढाई किल्लेदार पळून गेले असे आदिलशाही कळवून पहिला किल्ला तोरणा ताब्यात घेतला घेतला आणि पुढे निजामशाहीचा किल्लेदार फिरंगोजी नारायणसाळा आणि यांच्याशी स्वराज्य उभारणीबाबत चर्चा करून नारायणसार किल्ला मिळवला. चाणक्याचा किल्लेदार सुद्धा राजांच्या विचारांचे प्रेरित होऊन स्वराज्यात दाखल झाला आणि रक्ताचा रक्ताचा विचार थेंबही न सापडता तिन्ही किल्ले लोकांच्या स्फूर्तीर्थ पाठी पाठिंब्यातून मिळालेले लोकांच्या स्वराज्याचे पहिले आणि हे स्पष्ट झाले. पुढे कोंढाण्याच्या आणि मालूस मासुलमान मुसलमान आणि किल्लेदारांच्या भरपूर पैसा देऊन गड ताब्यात घेतला आणि शहाजीराजांची परंपरागत जहागिरी होती. पुणे, सुपे आणि बारामती, इंदापूर आणि शिरोळ या जहागीरदारांच्या सुरक्षिततेसाठी पुरंदर किल्ला स्वराज्यात असणे किती गरजेचे आहे हे माँसाहेब जिजाऊंनी पटवून दिले. हे ऐन दिवाळीच्या दिवशी पुरंदरच्या पुरंदरच्या किल्ल्याच्या स्वराज्यात आल्या आला आणि जिजाऊ माँसाहेबांच्या उपस्थितीत स्वराज शिवरायांनी खुशखबरी दिवाळी साजरी केली. त्यामुळे शहाजीराजे शिवरायांच्या मतात मदत करीत अस असल्याचा संशय आला आणि जिज जिंजीच्या मोहिमेवर गेलेल्या शहाजीराजांना वेल्लोर येथे अचानक झडप घालून आदिलशहाने कैद करविले आणि आदिलशाहीने दोन्ही पुत्रांचा बंदोबस्त करण्यासाठी मुरादखान व फतेहखान यांच्या यांना पाठविले आणि फतेहखानाने अगदी सहज सुवर्णमंगळ किल्ला जिंकला म्हणून मोठ्या आनंदाने विजयोत्सव साजरा करून झेपले. अशा वेळी मल्हार आणि अशाच प्रकारे किल्ला जिंकला आणि म्हणून मोठ्या आनंदाने विजय साजरा करण्याचे जड अशा वेळी मल्हार काळोजींच्या नेतृत्वाखाली आणि मावळ्यांनी अर्ध्या तासात फौज कापून काढलेली. उतरलेले खानाचे सैन्य पळू लागले. जे जिवंत सापडले ते शरण आले व स्वराज्याचे मावळे म्हणून दाखल झाले. खानाच्या खनि खजिना नव्या दमाचे पाचशे घोडे मिळाले व हीच सरद पुढे खानाच्या पराभवासाठी वापरली. महाराजांनी खानाच्या बोलसद आणि शिरवळ छातीवर हल्ले करून खानाला डि डिवचले आणि खानाने पुरंदरवर चाल केली. खानाने सैन्य पुरंदरवर अर्ध्यापर्यंत चढवल्यावर अचानक दरवाजात उडून खानाच्या सैन्यावर हल्ला चढविला आणि खानाचे सैन्य कापून काढले. खानाच्या सासवडीपर्यंत पाठलाग केला आणि तिकडेच संभाजी राजांनी सुद्धा हिंदू राजांना एकत्रित करून परार खानाची धूळदाण दान उडवली आणि अशाच प्रकारे आदिलशाहीच्या जिजाऊ माँसाहेब दोन्ही पुत्रांची तडाखोबद्ध उत्तर दिले आणि जिजाबाईंच्या सल्ल्यानुसार शिवाजी महाराजांनी मोगलांचा दक्षिणेतील सुभेदार मुराद बख्श आणि यांच्याशीच संबंध साधले आणि आदिलशाहीच्या मोगलाकडून फरमान आले. शाही शाही शहाजीराजे भोसले यांचा माणूस आणि शिवाजी भोसले यांचे सेवेत आणि त्यांचे वडील शहाजीराजे यांना तातडीने मुक्त करावे. त्यांनी शहाजीराजेंची सन्मानपूर्वक सुटका करण्यात आली आणि आदिलशहाला मोठी चूक झाल्याने वळून चुकले कळून चुकले आणि त्याने शहाजीराजेंच्या दरबारात बढती देऊन फर्जंद पदावर घेतलेले सं संपूर्ण प्रकरणामागे माँसाहेब माँसाहेब आणि जिजाबाई मुत्सद्देगिरी कारणीभूत ठरली. पंचवीस जुलै सोळाशे एकोणतीसला निजामाने विश्वासघाताचे भर दरबारात वडील राजे लखुजीराव, भाऊ अचलोजी व राघोजी आणि भाचा यशवंतराव या दोघा कुटुंबांना एक वेळी खून केला. तेव्हापासून जिजाबाई माँसाहेबांनी स्वराज्याच्या निर्मितीचा ध्यास घेऊन अखंड सावधानता बाळगली आणि निजामाच्या दरबारातील पुन्हा पुनरावृत्ती होऊ नये म्हणून एक वेळी चार ठिकाणी स्वराज्याचे चार धाम, चार शक्तिस्थळे निर्माण केली. आणि अशाच प्रकारे शहाजीराजांनी कर्नाटक प्रांतात छोटे छोटे हिंदू राज्य एकत्र करून कर्नाटकात त्यांना राजांना सहकार्य करण्याची भूमिका मोठ्या मुलांना संभाजी राजांना बाळगून या शहरात पंधरा हजार फौजेनिशी कारभार संपविला आणि सावत्र मुलगा व्यंकोजी राजे तुकाजीचा मुलगा ज्या ताजावर येथे शहाजीराजे व संभाजीराजेंच्या आश्रयाखाली सुरक्षित वातावरणात ठेवले. इकडे मावळांचा जिजाऊ शिवाजी महाराज अज्ञात रायगडाला राजधानी बनवून महाराजांना सुरक्षित केले केले आणि त्यामुळेच जिजाबाई माँसाहेब जिवंत असेपर्यंत कधीही शहाजीराजे, संभाजीराजे, व्यंकोजीराजे आणि शिवाजी महाराज पन्हाळगडात हल्ला परतावू लाग लावण्याचे मावळांना सहकार्याने यश यश मिळाले गेले यश मिळत गेले. आणि अशाच प्रकारे आपण शिवाजी महाराजांचा आणि जिजामाते मातेचा कार्यकाळ आपण संपूर्ण बघणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून आपले सर्व प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. त्याकरिता हे न गर नक्की गरजेचं आहे. तरी सर्व मित्रांना धन्यवाद.